नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस आणि आपण आहोत महाऊर्जा या पोर्टलवरती. तर मित्रांनो, मेडा ज्याला आपण महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सी म्हणतो आणि आपल्या सरळ भाषेत त्याला आपण महाऊर्जाचं पोर्टल म्हणतो. तर मित्रांनो, महाऊर्जाचं पोर्टल नेमकं आपण कशासाठी बघत आहोत? तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात प्रधानमंत्री कुसुम ऊर्जा अभियान सुरू आहे. त्या अंतर्गत आपल्याला सौर कृषी पंपासाठी जास्तीत जास्त पंच्याण्णव टक्केपर्यंत अनुदान मिळत असतं. तर त्याबाबतचा ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा हे आपण बघणार आहोत. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की सध्या ऑनलाईन अर्ज सुरू आहेत का? तर होय मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला सात बारा आठ, त्यानंतर तुमचा Aadhaar card, bank passbook, mobile number या डॉक्युमेंट्सची गरज असते. सोबत तुमच्या सातबाऱ्यावर तुमच्या शेतात जो पाण्याचा स्रोत आहे, विहीर असेल, बोरवेल असेल किंवा शेततलाव असेल, तर याची नोंद असणे आवश्यक आहे. आणि मित्रांनो, आपण अर्ज सादर केल्यानंतर संपूर्ण प्रक्रियेला न नेमका किती वेळ लागेल हे सांगणं सध्या तरी योग्य नाही, कारण की जसा सोलार पंपचा कोटा उपलब्ध असतो तशा उपलब्ध कोट्यानुसार तो आस्थापित करून मिळतो शासनाकडून. तर मित्रांनो, माझा एक अनुभव आहे की जवळपास या प्रोसेसला मला मला तरी एक वर्षाचा कालावधी लागलेला होता. म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्यापासून तर माझ्या शेतात सौर पंप स्थापित करण्यापर्यंतसाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपण बघू शकता महाकृषी ऊर्जा अभियान कुसुम सौर कृषी पंप अर्ज नोंदणी. तर मित्रांनो, या ठिकाणी लिंक आहे. त्याआधी या ठिकाणी आपल्याला एक नोटिफिकेशन या ठिकाणी दिसत असेल. बघा, प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत या ठिकाणी काय आहे की बरेच असे फसवे संकेतस्थळ आहेत, म्हणजे अशा फेक वेबसाईट आहेत ज्या ठिकाणी फ्रॉड केला जात असतो. तर मित्रांनो, अशा फ्रॉडपासून आपल्याला वाचायचं आहे. आणि हे एकच पोर्टल आहे महाराष्ट्रात सध्या तरी सुरू, महाऊर्जा डॉट कॉम. तर हे आपल्याला बघायचं आहे आणि नंतरच या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. कुठल्याच प्रकारच्या एस एम एसला किंवा कॉलला आपण बळी पडू नये, कारण की फ्रॉड बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा या ठिकाणी झालेले आहेत आणि असे बरेच शेतकरी आहेत. तर हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की नेमका अर्ज कसा किंवा कशा प्रकारे केला जातो, रजिस्ट्रेशन कसं केलं जातं. तर हे ऑप्शन आहे, यावरती मी क्लिक केलेलं आहे.
यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा पेज दिसेल, याला आपल्याला क्लोज करायचं आहे आणि आता जो आहे तो आपला जो नोंदणी अर्ज आहे सुरू झालेला आहे. तर सर्वात वरच्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी तुमच्याकडे डिझेल पंप आहे का तर होय करायचा आहे. सध्याचा जो ऊर्जा स्रोत आहे तो डिझेल आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. पंप प्रकार ए सी निवडायचा आहे, सरफेस पंप निवडायचा आहे आणि पाच एच पी. आता पाच एच पी का तर बघा मित्रांनो, अडीच एकरपर्यंत जर शेती असेल तर तुम्हाला जो मिळणारा पंप आहे तो तीन एच पीचा असेल सौर कृषी पंप. शेती जर तुमची अडीच ते पाच दरम्यान असेल तर पाच एच पीचा पंप मिळेल आणि जर पाचच्या वर जर तुमची शेती असेल पाच एकरच्या तर तुम्हाला त्या ठिकाणी साडेसात एच पीचा पंप मिळू शकतो. पण सध्या तरी साडेसात एच पीचा पंप अजून कुणाला मिळाला नाही. त्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर मित्रांनो योग्य तोच टाका, मी आता इथं काहीतरी रँडमली टाकत आहे. हा मोबाईल नंबर तुमच्याकडे असला पाहिजे आणि कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जासाठी भरणा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पंप कोटा उपलब्ध दाखवत आहे, अवेलेबल. त्यानंतर लाभार्थी हिस्सा भरण्याची प्रक्रिया आणि बघा फक्त सहा रुपये कॅटेगरीतल्या लोकांना या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि लाभार्थी हिस्सा भरणा प्रक्रिया याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पेमेंटचं ऑप्शन येईल. तर तुम्हाला जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला पंधरा रुपये आणि रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर सहा रुपये. तर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे पेमेंटचं ऑप्शन तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्ही कार्ड वापरू शकता, ए टी एम, किंवा मग तुम्हाला क्यू आर कोडचा पण ऑप्शन आहे बघा, U P I generate Q R. त्याआधी तुम्हाला वरची माहिती भरायची आहे, तुमचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, ॲड्रेस टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर आणि कंट्री सिलेक्ट करायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे आणि पेमेंट करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची प्रक्रिया आहे पेमेंटपर्यंतची. तर मित्रांनो आपण आता नोंदणी करू शकता आणि नोंदणी करताना मी सांगितलं की डॉक्युमेंट कुठले कुठले लागतील. तर मित्रांनो आज दोन मे दोन हजार चोवीस तर या डेटला आपण महाऊर्जेच्या माध्यमातून या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता आपण बघणार आहोत मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, जी महावितरण ज्याला आपण महाडिस्कॉम पण म्हणतो या पोर्टल अंतर्गत राबवण्यात येत होती. पण मित्रांनो आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी या पोर्टलच्या माध्यमातून सध्या ही योजना बंद आहे. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारचा संभ्रम शेतकऱ्यात असू नये म्हणून मी हा व्हिडिओ पोस्ट करतोय. बघा या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे, तीन पाच आणि साडेसात अश्वशक्ती पारेषण विरहित सौर कृषी पंपासाठी नवीन अर्ज स्वीकारणे सद्यस्थिती बंद आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा संभ्रम ठेवू नये. महावितरण मार्फत सध्या अर्ज स्वीकारणे बंद आहे. फक्त आपल्या महाऊर्जाच्या पोर्टल अंतर्गतच आपण या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही होती आजची छोटीशी माहिती. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.